हा असा भव्य दिव्य सेट, सेटवरती झगमगाट, दिव्यांचा लखलखाट, मोठे मोठे राजवाडे, राजेशाही थाट असा एखाद्या मूवीचा सीन किंवा एखाद्या मूवीचा सेट बघितला तर एक व्यक्तिरेखा आपल्या डोळ्यासमोर येऊन उभी राहते, ती म्हणजे संजय लीला भन्साळी. महाराष्ट्रामध्ये किंवा मराठी चित्रपटामध्ये असा एकही चित्रपट शक्यतो बनलेला नाही असं म्हणायला हरकत नाही की जिथे भव्यता, दिव्यता, झगमगाट, राजेशाही थाट आपल्याला बघायला मिळेल. पण मराठी प्रेक्षकांसाठी एक सुखद धक्का दोन दिवसापूर्वी बघायला मिळाला, तो होता फुलवंती या मराठी चित्रपटाचा टीझर. होय, तोच भव्य दिव्यता, तोच दिव्यांचा झगमगाट, तो तोच राजेशाही थाट आणि अशा दिमाखदार स्वरूपामध्ये एक मराठी चित्रपट आता प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे आणि त्याचं नाव आहे फुलवंती. इतिहासकालीन प्रसंगावर आधारित असलेला हा चित्रपट येत्या अकरा ऑक्टोबरला प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. पद्मविभूषण बाबासाहेब पुरंदरे यांच्या लेखणीतून अजरामर झालेली ही कलाकृती, आता या कलाकृतीला चित्रपटाचं स्वरूप मिळणार आहे. कला आणि विद्वत्ता यांच्या अभिजात जगातील गोष्टीची नांदी आपल्याला या चित्रपटामध्ये बघायला मिळणार आहे. पेशवे काळातील फुलवंती ही सुप्रसिद्ध नर्तिका आणि महान विद्वत्ता असलेले, ज्यांना पेशव्यांच्या दरबारातील साक्षात बृहस्पती म्हणलं जायचं, असे वेदांत सूर्य नरसिंह शास्त्री यांची ही कहाणी. संपूर्ण हिंदुस्थान आपल्या नृत्य कौशल्याने गाजवलेली फुलवंती आता पुणे गाजवायला येत आहे. ज्यावेळेस तिला समजतं की वेदांत सूर्य नरसिंह शास्त्री ही तिची कला बघणार नाहीत, त्यावेळेस त्यावर तिने दिलेलं उत्तर यांनी प्रेक्षकाची मनं जिंकून घेतलेली आहेत. यावर उत्तर देताना फुलवंती म्हणते की नाचात कोणाला शौक दिसतो तर कोणाला कला, प्रश्न फक्त नजरेचा आहे. जर तुमची नजर साफ असेल तर ही फुलवंती सुद्धा तुम्हाला दुर्गाच दिसेल. हे उत्तराने संपूर्ण प्रेक्षकांचं मन हे आत्ताच जिंकून घेतलेलं आहे. त्यामुळं येणारा हा चित्रपट बघायला मजा येणार आहे. फुलवंती या चित्रपटातील फुलवंती हे गाणं अगोदरच रिलीज झालं आहे आणि त्याला प्रेक्षकांनी अक्षरशः डोक्यावरती घेतलेलं आहे, त्याला भरभरून प्रेम दिलेलं आहे. या चित्रपटाचं संवाद लेखन प्रवीण तरडे यांनी केलेलं आहे, तर या चित्रपटाचं दिग्दर्शन स्नेहल प्रवीण तरडे यांनी केलेलं आहे. या चित्रपटामध्ये फुलवंतीची व्यक्तिरेखा प्राजक्ता माळी हिने साकारली असून गश्मीर महाजनी यांनी नरसिंह शास्त्री यांची व्यक्तिरेखा साकारलेली आहे. त्यामुळे येत्या अकरा ऑक्टोबरला आपण हा फुलवंती चित्रपट बघायला जाऊ आणि एक धडाकेबाज ओपनिंग ह्या फुलवंती चित्रपटाला आपण करून देऊया. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.